जय श्री स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमेच्या या पवित्र पर्वानिमित्त मी सर्वप्रथम श्री स्वामी समर्थांना साष्टांग प्रणाम करतो. शरण येणाऱ्या प्रत्येकाला जगण्याची नवी ऊर्जा देणारे हे तीर्थक्षेत्र आहे. स्वामी समर्थांनी मानवता आणि सेवेचा दिलेला विचार श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाने गेली 36 वर्ष निरंतरपणे जपला आहे. यावर्षी हे अन्नछत्र मंडळ 37वा वर्धापन दिन साजरा करत आहे. श्री जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून भक्तांच्या अखंडपणे केल्या जाणाऱ्या सेवेबद्दल मी सर्व सदस्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आज होत असलेल्या 5 मजली महाप्रसाद गृहाचे भूमिपूजन हे कार्य वटवृक्षासारखे विस्तारत असल्याची साक्ष देणारे आहे. या कार्यक्रमाला मी प्रत्यक्ष उपस्थित राहणार होतो, परंतु काही कारणांनी मला आज येथे उपस्थित राहणे जमलं नाही. सर्वच उपस्थित भाविक बंधू भगिनी मला समजून घेतील असा मला विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले आणि प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांनी हा कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल मी त्यांचे विशेष अभिनंदन करतो. बाहेरगावच्या स्वामी भक्तांच्या सोयीसाठी बांधलेल्या निवासी इमारतीमुळे आणि येथे मिळणाऱ्या आपुलकीच्या वागणुकीमुळे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाची ओढ घेऊन आलेल्या भक्तांना आपण माहेरी आल्याचा अनुभव येत असतो. महाराजांचा आशीर्वाद आणि हजारो हातांच्या सहकार्याने न्यासाच्या सामाजिक कार्याने एका वटवृक्षाचे रूप घेतले आहे. या न्यासाने अक्कलकोट शहर विकास कार्यासाठी दिलेले योगदान अत्यंत मोठे आहे. अन्नछत्राशिवाय अत्याधुनिक रुग्णवाहिका, फायर ब्रिगेड अशा अनेक सुविधा मंडळाने उपलब्ध करून सामाजिक बांधिलकीच जपली आहे. वृक्षारोपण आणि त्याचे संवर्धन या महत् कार्यात सहभागी होत मंडळाने सोलापूर अक्कलकोट रस्त्याच्या दुतर्फा वडाची झाडे लावून त्याचे जतन आणि संवर्धन केले आहे. ही अत्यंत प्रशंसनीय बाब आहे.
मंडळाच्या सर्व कामांचा उल्लेख जरी करायचा म्हटला तरी हा सगळा वेळ अत्यंत अपुरा पडेल. आज भूमिपूजन होत असलेले महाप्रसादगृह नवीन तंत्रज्ञानाचा आधार घेऊन सर्व सुविधांचा विचार करून बांधले जाणार आहे. सुमारे 2500 भाविकांची महाप्रसादाची व्यवस्था यातून निर्माण होणार आहे. 60 कोटी रुपये खर्चून बांधली जाणारी ही इमारत अक्कलकोटचे सौंदर्य देखील वाढवेल, यात काही शंका नाही. आज या निमित्ताने उपस्थित सर्व भक्तांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. मंडळाच्या सर्व पदाधिकारी, कर्मचाऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.